आणि मथुरेत जन्मल्यानंतर सहा मुलं कंसांनी हा हा म्हणता देवकीची मारली. सातवा गर्भ अदृश्य झाला. आठवा गर्भ आठ वर्षाची मूर्ती प्रगट झाली. प्रगट झालेल्या मूर्तीला देवकीने सांगितलं, बाळ अरे तू जर आठ वर्षाचा राहिला ना, तुला कोणी देवकीचं बाळ म्हणणार नाही रे बाळ. सहा मुलं कंसाने मारलेत, सातवा गर्भ अदृश्य झाला बाळा, तू तरी एका दिवसाचा. मी हमेशा सांगत असतो, नेते असाल तर राग नका, माणूस चिंध्याचा फाटका स्वभाव आहे. मी हमेशा सांगत असतो जगताला, या देशात जर महत्व कोणी आणलं असेल, सती संत और शूर, लक्षात ठेवा. म्हणजे माय, सती म्हणजे माय, संत गजानन बाबा तुकोबा असे, आणि शूर जो सीमेवर आमचं रक्षण, या तिघामुळं देश सुरक्षित आहे. खरं का खोटं इमानदारीनं बोला. नाही नाही म्हणत तर म्हणा महाराज काय कीर्तन करता, हे तर आम्हालाच माहित आहे. देश कोणामुळे सुरक्षित आहे? संत न होते जगत में जल उठता ये संसार, माँ न होती जगत में ठप पडता व्यापार, शूर न होता सीमा पे लुट लेता चायना सरकार. तिघामुळे देश धन्य आहे बापू. सती संत तीन सजावत देश को, सती संत और शूर तीन लजावत देश को, कपटी कायर क्रूर. आता तुम्ही कल्पना करा, नेता फार चांगला आहे पण त्याचा स्वभाव कायर कपटी क्रूर नसनच हे कशावरून नाही, हे कशावरून? बाई नेत्याला साम दाम दंड असल्याशिवाय तो नेतागिरी करू शकत नाही. आता या काळात तो अलीकडे उलट आहे. मोठ्या माणसांना राजकारणात पडू नका. ज्याच्या जो नुसती लंगोट आहे त्याने राजकारणात कुदा. नेता त्यालेच भेटे, तुम्हाला भेट, त्यालेच तिकीट देते, इज्जतदाराला तिकीट दे. आणि म्हणून देशाची ही स्थिती आहे. देशामध्ये सत्तर पर्सेंट नालायक आहे आणि तीस पर्सेंट चांगले आहे. विठ्ठला तुम्ही म्हणाल महाराजाला काही प्रमाण आहे का? अन्यथा कोणी घेजा नका. मी काँग्रेसचा नाही, मी भाजपाचा नाही, मात्र इमानदारीने सांगतो, कास्तकाराचं लेकरू आहे आणि कास्तकारासंग कुणी बैमानी करत असेल त्याची गोळी आहे माझी छाती, माझी छाती आहे. आज या देशात सर्वात दुखी कोण आहे?
सरकार म्हणते पाच किलो बाट आहे, चांगलं करते राजा, ढाई हजार महिना देत आहे, चांगलं करते राजा. पण तुला केलं काय? शेतकऱ्यातल्या मळ्यातला माणूस हरवला, शेतकऱ्या मळ्यातली बाई हरवली, शेतकऱ्याच्या मळ्यातली गाय गोशाळेत नेऊन घातली साधूजवळ, आणि शेतकऱ्याच्या हाती धोपारणं दिला. हा, धोपारणं दिलं शेतकऱ्याच्या हाती. सोयाबीनचा भाव चार हजार होता, तरी तेल नऊशे रुपये पिपा. किती?
नऊशे.
आज सोयाबीनचा भाव चारच हजार आहे, तेल दोन हजार वीस रुपये पिपा. कोण मरून राहिलं या देशात? अरे जो जगाचा पोशिंदा आहे, जो जगाचा मायबाप आहे, जो जगाला पाळतो, अन्न हे पूर्ण ब्रह्म रुद्रभरण नोभे जाणीजे यज्ञ कर्म. म्हणजे अन्न जो निर्माण करतो, ब्रह्माला जो निर्माण करतो, ब्रह्मामय पिंडाला जो पोसतो, त्याच्या कफनाले पैसा नाही रे. हा भारत देश आहे. विठ्ठला.
विठ्ठल
म्हणून मी सांगतो राजे हो, मीच म्हणत नाही तर तुकडोजीनं माहीपेक्षा शेतकऱ्याची प्रशंसा, त्याला ग्रामनाथ म्हटलं. नाथ म्हणजे ग्रामाचा देव म्हटलं. दोनच गीता झाल्या या देशात, किती झाल्या? घरची गीता नाही, नाही तर आपल्या घरी बी गीता आहे. एका ठिकाणी गेलो कीर्तन करायला, संध्याकाळी झोपलो बुवा, आम्ही सहज म्हटलं उषाला पाठवा, उषाला पाठवा म्हणता रोज तिचा भावाला काडी घेऊ. म्हणजे महाराज दाखवू का तुला उषाला पाठवा? अरे म्हटलं राजा चुकलं काय, चुकलं काय सांगणं? म्हणे माझ्या बहिणीचं नाव उषा आहे आणि तुला तिला बोलावलं. म्हटलं राजा ते नाही रे, उषाले तुला काही नाही दिलं म्हणून मी म्हटलं उषाले पाठवा. विठ्ठला विठ्ठला. मराठी शब्द आहे, जाऊ दे, अशी केले ना देणार नाही. विषयाकडेच वळलेलं बरं. विषय होता आपला शेतकरीच. आज दोनच गीता या देशामध्ये झाल्या. पहिले गीता श्रीकृष्ण परमात्म्यानं कुरुक्षेत्राच्या रणरंगा भूमीवर अर्जुनाला सांगितली आणि दुसरी गीता चंद्रभागेच्या तीरावर लिहून ती गीता राष्ट्रसंतांना शेतकऱ्याला अर्पण केली. म्हणजे दोनच दावेदार आहे भक्तीची, एक शेतकरी आणि दुसरा जवान. पण आज जवानाची बायको विधवा होते, तिची काही व्यवस्था आहे देशात? शेतकरी लंबा झाला याची काही व्यवस्था आहे देशात? पुन्हा सांगतो दादा, या देशात एक अरब चाळीस कोटी जनसंख्या आहे.
शहाण्णव प्रतिशत टॅक्स, शहाण्णव प्रतिशत शेतकरी देतो. कोण देतो? आणि ज्याच्याजवळ देशाची अठ्ठ्याऐंशी टक्के संपत्ती आहे, ज्याच्याजवळ देशाची, तो फक्त चार पर्सेंट टॅक्स देतो. ज्याच्याजवळ बारा पर्सेंट संपत्ती देशाची आहे शेतकऱ्याजवळ, तो शहात्तर पर्सेंट टॅक्स, अठ्ठ्याऐंशी पर्सेंट टॅक्स. आणि ज्याच्याजवळ पूर्ण भारत आहे तो चार पर्सेंट टॅक्स देते. ही शोकांतिका आहे. यासाठी आपल्याला जाग व्हावं लागल. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला इको दे इको. विठाला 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 विठाला
विषय हा नाही. श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये जन्मला. आठ वर्षाची मूर्ती होती. इथून आपण भटकलो. यशोदेनं देवकीने सांगितलं, बाळा तू जर आठ वर्षाचा राहिला कोणी माझं मूल तुला म्हणणार नाही, म्हणून तू लहान हो. भगवंत एक दिवसाचा झाला, एक दिवसाचा भगवंत झाला. स्वाभाविक होतं, वसुदेवाने एकही मूल पाहिलं नव्हतं, म्हणून त्या मुलाला वसुदेवानं जवळ घेतलं. तेव्हा देवकी काय म्हणते पहा. सोळा
सोळा सोळा मिती लपवा लपवा जग जेती, लपवा लपवा जग जेती.
सोळा सोळा जग
लपवा लपवा
जग जेती, लपवा लपवा जग
जनी कंसासी कळेल,
जन कंसासी कळेना,
माझ्या बाळाशी मारेल, माझ्या बाळाशी मारेल, माझ्या बाळाशी मारेल. सोळा सोळा मिती लपवा लपवा जग जेती, लपवा लपवा जग जेती.
देवकी म्हणाली लागली वसुदेवाला, स्वामी सहा मुलं गेली, तू सातवा गर्भ अदृश्य झाला स्वामी. हा मुलगा आठ वर्षाचा प्रगट झाला, हा साधारण नाही, पण या मुलावर इतकं प्रेम करू नका. का? कंसाला कळेल आणि जशी सहा मारली तसं यालाही मारेल. वसुदेव म्हणतो, देवके तू म्हणतो ते खरं आहे ग, मलाही कळते, पण तूच सांग, तूच सांग देवके, तूच सांग. काय स्वामी, याला मी लपवू कुठे, नेऊ कुठे? एक दिवसाचा बाळ वसुदेवाला सांगते न्यायचं.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
माया उपजली ठेवी माझा
माया उपजली
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
ज्यावेळेस देवकी आईने कृष्णाला विनवणी केली, भाविक हो बाळ तू एक दिवसाचा होणार आहे. भगवंत एक दिवसाचा झाला. लपवावा कुठं? स्वयं परमात्मा सांगायला लागला, बाबा मला जर लपवायचंच आहे ना तर मला नंदाच्या घरी घेऊन चाला. त्या ठिकाणी माया अवतीर्ण झाली, मला तेथे ठेवा आणि मायेला इथं घेऊन या. वसुदेवांनी टोपल्यामध्ये भगवंताला घेतलं, यमुना पार केली. कथा लांब आहे, मला कथेचा विस्तार कीर्तनात करायचा नाही. यमुना दुभंगली का, भगवंतांनी पाय लावला का, बरीच काही कारण आहे. आपल्याला सरळ जाऊन कीर्तन संपवायचं आहे. आणि भगवंताला गोकुळामध्ये वसुदेवांनी माता यशोदेकडे नेला. यशोदा प्रसूत झाली पण तिला माहित नाही, मुलगी झाली तिला भान नाही. आणि अशा वेळास वसुदेवांनी आपला मुलगा श्रीकृष्ण परमात्मा यशोदेच्या स्वाधीन केला आणि तिला झालेली कन्या टोपल्यात भरली. आणि त्या मुलाला सांगितलं एका दिवसाचं, बाळ तू साधारण नाहीस रे, आज बाळा चौदा वर्ष झाली आम्हाला, या कंसाच्या कारागृहात बाळ, तू लवकर मोठा हो आणि आम्हाला कंसाच्या कारागृहातून मुक्त कर. हा निरोप ठेवला वसुदेवांनी एका दिवसाच्या मुलाजवळ. वसुदेव वापस येतो, माया ओरडते, कृष्ण येत, कंस येतो, देवकीच्या उसंगीतून मायेला ओढतो, माया हातच्या हातून निसटून जाते. माया कंसाला सांगते, तुला मारणारा तुझा वैरी माझ्या अगोदर गोकुळात जन्मला. कृष्णा कंसाचं धावदन आणलं. इकडे भगवंत, भगवंतांनी लहानपणी काय खोड्या केला तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. भगवंत पाच वर्षाचे झाले. पाच वर्षाचे जेव्हा भगवंत झाले, भगवंतांनी सर्वप्रथम गोकुळचं आकलन केलं. आकलन केलं. राजबिंड कसा असावा, राजाचा मुलगा कसा असावा, हे कृष्णापासून शिका. कृष्णा राजबिंड आहे, नंदबाबाचा मुलगा आहे, महाराणी यशोदा हिचा मुलगा आहे. जणू काय तो राजकुमार आहे. राजकुमाराचं प्रजेच्या मुलाशी कसं वर्तणूक हवं आहे हे फक्त कृष्णापासून शिका. आज शोकांतिका आहे दादा, फक्त कोणाला राग नका येऊ म्हणजे झालं रे राजा तोंड फाटकाय. शोकांतिका आहे. शेतकरी आंदोलनाला बसतो आणि त्याच्या उरावरून राजकारण्या राजकर्त्याची कपाळ करंटी गाडी नेतात, म्हणजे शेतकरी मारतात. राजकुमाराचे हे काम नाही आहे. नेत्याचा मुलगाही राजकुमार असतो, यशोदेचा मुलगाही राजकुमार आहे. फरक पहा दोघातला. यशोदेच्या मुलांनी गोकुळातली दुबळेपणा पाहिली, दुबळेपणा. सर्व मुलांना जवळ बोलावलं. का रे म्हणे, कसं काय आहे तुमचं? काही नाही म्हणे, कृष्णा बराबर आहे. म्हणे का बराबर आहे? गाई मालूम आहे गोकुळात किती गाई होत्या? हा, गोकुळात गाई किती होत्या? जे आता मी हिशोब सांगतो, पेन घ्या, पेन घ्या.
नऊ लक्ष
गोकुळामध्ये पाच उपनंद होते. किती? त्याच्या जवळ उपनंदाजवळ नऊ नऊ लाख गाई होत्या. किती होत्या?
नऊ लाख.
नऊ लाख गाई पाच उपनंदाजवळ, नवापाची. त्याच्या बाद गोकुळामध्ये पाच नंद होते, एक एक लाख गाई. लावा हिशोब. त्याच्या बाद गोकुळामध्ये दोन वृषभानू होती, एक एक कोटी. लावा हिशोब.
त्याच्या बाद ऋषभ भानूवर एक पुन्हा ऋषभ भानू होता, त्याच्या जो दीड कोटी गाई होत्या, लावा हिशोब. आणि त्याच्या बाद महानंद म्हणजे कृष्णाचा बाप, याच्या जो दोन कोटी गाई होत्या, लावा हिशोब. ह्या झाल्या राजाच्या महाराजाच्या गाई. कोणाच्या? मग तुम्ही आम्ही का टिपरे खाली असन काय? आपल्या तो गाई असन का नाही? ह्या झाल्या खासदाराच्या गाई, आमदाराच्या गाई आणि राजाच्या गाई. मग येड्या गबाळ्याच्या किती कसा? आणि म्हणून म्हणून गोकुळामध्ये दुधाचा पूर वाहत होता. वासरांनी दूध पिणं होत नव्हतं. एकीकडून वासरं दूध प्यायचे आणि एकी एका स्थानातून अपरंग गाईच्या दूध सांडायचे. म्हणून त्याचं नाव गो. ज्या ठिकाणी गाईचं रक्षण केल्या जाते, ज्या ठिकाणी गाईच्या कुळाला सुरक्षित ठेवला जाते, त्याचं नाव. आता आपल्या देशात गोशाळा आहे. गाईवर गोमाशा किती काय पाहुण्या पाहुण्या गोमाशा बिहारमधल्या पाहिल्या का? गाई मेल्या किती पाहिल्या काय? काय नाही. गोशाळा आहे. सरकारचं शेण अलग खाते, सरकार मानधन देते ना. बरं, गोशाळा आहे रे गेरेच्या नाही. जे स्वतःला साधू म्हणते त्याचे आहे, काही कार्यकर्त्याचे आहे. सरकार शेण देते ते वेगळं, ते खाऊन टाकते. एका गाई मांग समाज दोन तीन हजार गाय पोसाची भावाने देते ते वेगळं, ते खाऊन टाकते. आणि सर्व खाऊन टाकते आणि जित्या गाई मारते त्याचं नाव आता गोशाला आहे.
कहता था इतिहास यहाँ पर दूध की नदियां बहती थी, हरे भरे इस देश की जनता सदा सुख में रहती थी।
कहता था इतिहास यहाँ पर दूध की गंगा बहती थी, हरे भरे इस देश की जनता सदा सुख में रहती थी।
और मगर आज खाने को मिलती न रोटी, दही दूध माखन की आशा भी छूटी, क्योंकि जहाँ पर करोड़ों कटती है गैया, कैसा खुश रहेगा इसमें कन्हैया,
कैसा खुश रहेगा इसमें कन्हैया,
कैसा खुश रहेगा इसमें कन्हैया। कहीं कहीं एक बूंद न बरसे हो, कहीं कहीं एक बूंद न बरसे, पानी नहीं भर बरसात में। जमाने में बदल आजकल हो रहा है, जरा गौर से तो देखो सब पाप रहा है, जमाने में बदल, जमाने में बदल.
काय बदल होत चालला दादा सपाट्यानं जमान्यात. अरे जो देश एक वेळ दुधाची गंगा वाहत होती, ज्या देशात एक वेळ लोण्याचे टाके होते, तुमच्याच भागात एका दोघाला विचारलं म्या, काय सांगता म्हणे महाराज आमच्या इथं मोठ्या माणसाच्या इथं तुपाचे टाके आहे. एकडा म्हणे वगार दिसली नाही, पाहायला गेलो तर तुपाच्या टाक्यात पडली होती.
टाक्या
हे वैभव या देशाचं रे. आणि आज या देशात गाई कसे खाण्यात चालल्या, लाजा कशा वाटत नाही. विठाला
हा
पुन्हा एक शोकांतिका सांगतो दादा, मला खरं इमानदारीनं बोला, हिंदूचे कत्तलखाने पाहिजे का? इमानदारीनं बोला, पाहिजे का? हिंदूचे कत्तलखाने तीस टक्के आहे आणि सर्वात मोठे कारखाने हिंदूचेच आहे. गोवा गुगल रिसर्च करा, तुरंत पहा आणि मला उत्तर द्या. तीस टक्के कारखाने हिंदूचे आणि सर्वात मोठा कारखाना हिंदूचा. हे चाललं काय देशात? अरे ज्यावेळेस या पृथ्वीवर पाप होते ना पाप, त्यावेळेस ही पृथ्वी गाईचं रूप धारण करते आणि गाराणं सांगायला ब्रह्मदेवाकडे जाते. धेनुरूपी धन
धेनुरूपी वाच ब्रह्म्यापाशी जाये, नेत्री वाहितोय सांगतसे, नेत्री वाहितोय सांगतसे. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाये, नेत्री वाहितोय सांगतसे, नेत्री वाहितोय सांगतसे.
दादा हो, पहिले दुधाची किंमत कळून घ्या रे मायबाप हो, दुधाची किंमत कळून घ्या. एखाद्या मुलाची आई मेली, वाघींच्या दुधावर पोरग जिथं राहत नाही. एखाद्या मुलाची आई मेली, उटींच्या दुधावर पोरग जिथं राहत नाही. एखाद्या मुलाची आई मेली, शेळी मेंढीच्या दुधावर बकर जिवंत राहत नाही. आई मेल्यावर मरू नये कोणाची आई, पण मेलीच तर जिवंत राहायचा एकच आधार आहे आणि तो म्हणजे माझ्या गाईचं दूध, माझ्या गाईचं. आणि आता दुधाचं काय चाललं रे राजे हो, काय चाललंय? म्हणून मी म्हणतो, स्वतः म्हणतो ना, गर्व से कहो मैं हिंदू हूं, मैं हिंदू, मैं ना मुस्लिम हूं, ना जैन हूं, ना पारसी हूं, मैं भारत माँ का सपूत हूं, सनातनी से हिंदू हूं. पण मली लाज वाटते लेका चिंध्या भाड्याच्या बैला, हिंदू आहे म्हणतात भोसडीच्या, आणि इतक्याला गाई कापत्या बोंबलत काऊन नाही?
माहीच मला लाज वाटते. कीर्तन करणं सोपं आहे, नोटा मोजून घेणं सोपं आहे, गायणं सोपं आहे, पण समाजाच्या मांग समोर खरं मांडणं अग्नीपेक्षा कठीण आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
असो, मी एकच सांगतो, एक गाईच्या दुधातला ना म्हशीच्या दुधातला फरक तुम्हाला कळून देतो आणि आपल्या कीर्तनाकडे वळतो. गाईचं दूध नुसतं पवित्रच नाही, नुसतं महान नाही, नुसतं मूल जगवणार नाही, तर गाईचं दूध एका लिटर मध्ये अर्धा ग्राम सुवर्ण भस्म आहे. किती गाय? गाय म्हशीला ऊर्ध्वनस नाही खोंडेला, शेळी मेंढी उठा हत्तीला ऊर्ध्वनस नाही, पण गाईच्या खोंडामध्ये ऊर्ध्वनस आहे कमळाच्या फुला. गाय जेव्हा गर्भिणी असते तेव्हा ते फुल उगवतं आणि सूर्याचं जे किरण आहे त्यातून अनेक आहे, त्याच्या सोनं आहे, तांब आहे, प्लेट आहे, अनेक प्रकारच्या त्याच्या धातू आहे. नुसतं सोन्याचं किरण गाय ओढते आणि ती कासेपर्यंत, ती नस कासेपर्यंत आहे. सर्व दूध पांढरं आहे, पिवळं दूध फक्त महा गाईचंच आहे, महागाईचंच आहे. का तर तिच्यामध्ये सुवर्ण आहे. एक पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या प्रदीप मिश्राचं ऐकून पागल झाले, मी का करू? वाय बे वाय बे सोडला नवरा, वाय बे सोडला नवरा, वाय बे. अरे ते बंद करा अंधश्रद्धा. जर बीएल वायल्यानं पोरग पास झालंच झालं, अभ्यास काय करायला लागेल भाऊ? त्याचं पोरग इमानदारीनं व्यासपीठावर बोलून राहिलो. प्रदीप मिश्राचं पोरग तीन डाव नापास झालं. किती डाव? वर्ग आठवा वर्ग. मी पत्र लिहून पाठवतो, अजूनही उत्तर आलं. महाराज तुम्ही त्या बेलाले सैज लावून पोट्याच्या हाताने पिंडोर काने ठेवलं, अजून उत्तर आलं. अंधश्रद्धेतून दूर जा. महादेव देव आहे, नाकारता येत नाही, पण तुमचा खरा देव तुमचा नवरा आहे, तुम्हाला स्वीकार करावा लागेल. वाजवा टाळ्या. खरा देव सोडते आणि ज्या महाराजांना सांगितलं त्याच्याच मागे लागते. लेना न देना कोणाच्या मागे लागा? दुधे महाराज मागे लागले, पण कोणाच्या? टाणक्या टोणक्यावाल्याच्या मागे लागले का? अंधश्रद्धावाल्याच्या मागे लागले का? कोणाच्या मागे लागले? भक्त ऐसे जाना.
भक्त ऐसे जाना जग ही उदास, भक्त ऐसे जाना जग ही उदास, भक्त ऐसे जाना जग ही उदास, भक्त.